शिर्डीत भव्य व दिव्य साई कलारत्न समाजभूषण पुरस्कार 2025. ओम साई विकास प्रतिष्ठान व बीबीसी फिल्म प्रोडक्शन महाराष्ट्र राज्य निर्मित साई कलारत्न समाजभूषण पुरस्कार वितरण समारंभ दिनांक 3 मे 2025 रोजी, वार शनिवार रोजी ठीक सकाळी 10 वाजता शिर्डीत हॉटेल शांतिकमल शिर्डीत मोठ्या धुमधडाक्यात व भव्य व दिव्य असा नेत्रदीपक, शानदार, रुबाबदार, दिमाखदार, सन्मानाचा, मानाचा आणि प्रतिष्ठेचा असा भारत देशातील साईच्या पावन व पवित्र भूमीत शिर्डीत होणारा हा राष्ट्रीय पातळीवरील पहिलाच भव्य स्वरूपातील साई कलारत्न समाजभूषण पुरस्कार सोहळा संपन्न होणार आहे. तरी या पुरस्कार सोहळ्यात 37 प्रकारच्या क्षेत्रात ज्यांनी उल्लेखनीय कार्य केले आहे व करत आहेत, अशा सर्व मान्यवर व्यक्तींच्या कार्याचा सन्मान हा नामवंत सिनेसृष्टीतील सेलिब्रिटीजच्या हस्ते व त्यांच्या उपस्थितीत वितरित करण्यात येत आहे. सामाजिक क्षेत्र, सिनेमा क्षेत्रात, पत्रकार क्षेत्रात, शिक्षण क्षेत्रात, वैद्यकीय क्षेत्रात, कला क्षेत्रात, क्रीडा क्षेत्रात, कृषीविषयक क्षेत्रातील, आध्यात्मिक क्षेत्रात, नृत्य क्षेत्रात, कवक, कथा, कादंबरीकार क्षेत्रातील, औद्योगिक क्षेत्रात, बालकलाकार क्षेत्रात, लघुउद्योग क्षेत्रातील, कायदाविषयी क्षेत्रातील, वादय क्षेत्रातील, तमाशा क्षेत्रात, स्त्रियांसाठी काम करणाऱ्या क्षेत्रात, अभिनय क्षेत्रात, पेंटिंग क्षेत्रात, मेकअप क्षेत्रात, गायन व गायक क्षेत्रात, व्यावसायिक क्षेत्रात, संरक्षण क्षेत्रात, देशासाठी नाव मिळविलेल्या क्षेत्रातील, ड्रायव्हिंग क्षेत्रात, दुग्ध विकास क्षेत्रात, संशोधन क्षेत्रात, मूर्तिकार क्षेत्रात, कलाकुसर क्षेत्रातील, व्यापार व उद्योग क्षेत्रात, जागरण गोंधळी क्षेत्रात, वक्तृत्व स्पर्धेतील क्षेत्रातील, रांगोळी क्षेत्रातील, डिझाईन क्षेत्रातील, साहित्यिक क्षेत्रातील अशा सर्व क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या मान्यवर यांना हा पुरस्कार देण्यात येणार आहे. या पुरस्काराचे स्वरूप: एक 15 इंची उंच ट्रॉफी, तिच्यावर तुमचा फोटो व नाव असेल. दोन सन्मानपत्र, त्यावर तुमचा फोटो, नाव व केलेल्या कार्याचा उल्लेख असेल. तीन एक मोठा कोल्हापुरी रुबाबदार फेटा. एक साईच्या नावाचा उल्लेख असलेली भगव्या रंगाची शाल. पाच एक गोल्ड मेडल, त्यावर साईचा फोटो एका बाजूस तर दुसऱ्या बाजूस प्रतिष्ठानचा लोगो असेल. सहा एक गुलाबपुष्प गुच्छ. सात नंतर शेवटी पंचपक्वान्नाचे भोजन. अशा प्रकारचे पुरस्कारचे स्वरूप आहे. हा भव्य व दिव्य पुरस्कार सोहळा अतिशय अलिशान असलेले ऐ ग्रेड चे हॉटेल शांतिकमल येथे होणार आहे. या भव्य व दिव्य पुरस्कार सोहळ्यास माननीय संस्थापक अध्यक्ष माननीय श्री सुदाम संसारे सर, उपाध्यक्ष माननीय वंदना गव्हाणे मॅडम, सल्लागार माननीय डॉक्टर अजय वारुळे सर, कार्याध्यक्ष माननीय श्री राजेश काळे सर, सरचिटणीस माननीय संभाजीराव खैरे सर व समाधान बिथरे सर, संयोजक मा सिद्धार्थ धंदरे सर, स्वागताध्यक्ष माननीय राजनंदिनी अहिरे मॅडम, माननीय अर्चना परदेशी मॅडम, माननीय सुनीता जाधव मॅडम, माननीय विद्या ठाकूर मॅडम, मा श्रीमेसवाल मॅडम, माननीय शीतल राऊत मॅडम, माननीय कांचन शिरभे मॅडम, माननीय राधा सावरकर मॅडम, अभिनेत्री सौ सुनंदा सूर्यवंशी मॅडम, मानिषा उर्फ शारदा गावंडे मॅडम, माननीय सुवर्णा रंगारी रहाट मॅडम, माननीय प्रमिला डोंगरे मॅडम, मा ज्योत्स्ना करवाडे मॅडम, मा प्रतिभा प्रमोद मॅडम, अभिनेत्री चित्रा दीक्षित मॅडम, मा प्रिया डाखोडे मॅडम, माननीय जयश्री गावित मॅडम, माननीय नृत्यांगना कुमार अनुश्री खांडेकर मॅडम, तसेच सदस्य माननीय मीनाक्षी इचके मॅडम, मा अंजली महाले मॅडम, माननीय आरती बारवसे मॅडम, माननीय सुरुची वाजपेयी मॅडम, माननीय जीविका सोनार मॅडम, माननीय प्राध्यापक सुरेश गुडदे सर, माननीय श्री सलीम सौदागर सर, तसेच प्रसिद्धी प्रमुख माननीय श्री पांडुरंग गोरे सर, माननीय श्री वजीर शेख सर, माननीय दत्तात्रय आठरे सर, मा दीपक भैया गरुड सर, माननीय दिलीप वनवे सर, संपादिका माननीय सौ किरण वाघ मॅडम, माननीय श्याम जाधव सर, माननीय भूषण सरदार सर व सर्व सदस्य या भव्य व दिव्य पुरस्कार सोहळ्यासाठी परिश्रम घेत आहेत. आणि आपण या पुरस्कार सोहळ्याच्या शेवटी 12 भाग्यवान महिलांना लक्की ड्रॉ पद्धतीने एकूण महिलांमधून 12 महिलांच्या चिठ्ठ्या काढून प्रत्येक महिलास एक पैठणी साडी देण्यात येणार आहे. त्याच पद्धतीने एकूण पुरुषामधून 12 भाग्यवान पुरुषांच्या चिठ्ठ्या काढून त्यांना एक पूर्ण ड्रेसचा कपा, एक पॅन्ट पीस व एक शर्ट पीस याप्रमाणे 12 पुरुषांना पण देण्यात येणार आहे. हा आगळा वेगळा उपक्रम राबविण्यात येत आहे. Lok seva news Marathi, संपादक दीपक भैया गरुड, आष्टी, बीड.
नमस्कार माझ्या तमाम महाराष्ट्रातल्या बंधू आणि भगिनींनो, आपण ओम साई विकास प्रतिष्ठान आणि BBC film production यांच्या माध्यमातून येत्या 3 मे रोजी, 3 मे 2025 रोजी वार शनिवार या दिवशी साईच्या पावन आणि पवित्र भूमीमध्ये साईच्या नावाने दिला जाणारा साई कलारत्न समाज भूषण पुरस्कार हा आपण हॉटेल शांती कमल या भव्य आणि दिव्य अशा या हॉटेलमध्ये आपण देणार आहोत. यासाठी आपण 36 प्रकारच्या क्षेत्रामध्ये ज्यांनी अतिशय मोलाचं, मौलिक आणि उल्लेखनीय काम केलंय त्यांच्यासाठी हा पुरस्कार आहे. त्यामध्ये सामाजिक क्षेत्र असेल, पत्रकारिता असेल, शैक्षणिक असेल, नृत्य असेल, सिनेमा क्षेत्र असेल, जागरण गोंधळापर्यंत मग कला, क्रीडा, पत्रकारिता या सर्व क्षेत्राचा त्यामध्ये समावेश आहे. मित्रांनो, यासाठी आपण 9689467506 या मोबाईल नंबरवर संपर्क साधायचा आहे आणि आपल्या नावाचं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. या पुरस्कार सोहळ्याचं स्वरूप असं खूप असं भव्य आणि दिव्य असं मोठं आहे. एक 1.25 फुटाची ट्रॉफी आहे, त्यावरती तुमचा फोटो आणि तुमचं नाव असेल. एक सन्मानपत्र आहे की जो हा पुरस्कार राष्ट्रीय पातळीवरचा आहे, त्या सन्मानपत्रामध्ये तुमचा फोटो, तुमचं नाव आणि तुम्ही केलेल्या कार्याचा उल्लेख असेल. त्याचप्रमाणे एक गोल्ड मेडल असेल. त्याचप्रमाणे एक कोल्हापुरी रुबाबदार शानदार असा भव्य दिव्य मोठा फेटा असेल. त्याच्यानंतर साईच्या नावाची ओम साई लिहिलेली एक शाल आहे, गुलाब पुष्प आहे आणि सगळ्यात शेवटी सर्व समावेशक तुमच्या आमच्या सगळ्यांच्या पैशाने त्या ठिकाणी आपण अन्नदान करणार आहोत. त्याला महाभोजन म्हटलं तरी चालेल. अशा प्रकारचं भोजनाची व्यवस्था शेवटच्या क्षणाला करणार आहोत. आणि मित्र हो, एक आगळा वेगळा असा हा एक उपक्रम त्या ठिकाणी करतोय, तो म्हणजे की आलेल्या सर्व भाग्यवान मान्यवरामधून, मग जर महिला असेल तर एकूण महिलांमधून आपण 12 महिलांच्या चिठ्ठ्या काढणार आहोत सोरट पद्धतीने, लकी ड्रॉ पद्धतीने. आणि त्या 12 ज्या भाग्यवान महिला निघतील त्यांना आपण प्रत्येकी एक पैठणी साडी ही गिफ्ट म्हणून देण्यात येणार आहे. त्याच पद्धतीने पुरुषांची बी आलेल्या एकूण पुरुषापैकी 12 पुरुषांच्या चिठ्ठ्या काढणार आहोत आणि त्यांना सुद्धा एक ड्रेसचा कपडा, मग पॅन्ट पीस असेल, शर्ट पीस असेल, त्याही 12 पुरुषांना आपण गिफ्ट देणार आहोत. तर असा हा आगळा वेगळा पहिल्यांदाच भारत देशामध्ये साई कलारत्न समाजभूषण पुरस्कार हा शिर्डीमध्ये होत आहे. आणि या पुरस्कार सोहळ्यासाठी महाराष्ट्र काय, कर्नाटक, त्याचप्रमाणे तुमचं गुजरात, मध्य प्रदेश या ठिकाणी सुद्धा मान्यवरांची रांग लागलेली आहे. खूप अशा जागा छोट्या कमी प्रमाणात शिल्लक राहिलेल्या आहेत. दररोज पुरस्कारकर्त्यांची यादी वाढत आहे. तरी आपण लवकरात लवकर या पुरस्कार सोहळ्याची मानकरी बना आणि आपल्या नावाची नोंद 9689467506 या मोबाईल नंबरवर द्यावी की जेणेकरून आपणही या पुरस्काराचे मानकरी व्हाल. नमस्ते.